कुणाकडे 1.5, 5, 7 तर कुणाकडे संपूर्ण 10 दिवसाचा गणपती उत्सव साजरा केला जातो. जर गणेशोत्सवात आपल्याकडून एखादी चूक झाली तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. या गणपतीचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून ज्यांच्या घरी पहिल्यांदा बाप्पा येणार असेल तर त्यांनी गणेशोत्सवात हे नियम लक्षात ठेवावे. पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. असे मानले जाते की श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्याच्या पूजेत होणार नाही. त्यामुळे गणेशाच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नका, हे लक्षात ठेवा. गणेश पूजेत दुर्वा वापरणे चांगले मानले जाते. गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असे म्हणतात की एकदा चंद्राने गणेशाच्या गजरूपाची विटंबना केली होती, त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे जनेऊ वापरावे. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीलाही चंद्रदर्शन शास्त्रात निषिद्ध मानले जाते. तांदळाला अक्षदा असेही म्हणतात आणि त्याचा अर्थ असा होतो की तो कुजला नाही, म्हणजेच तो शाबूत आहे. गणपतीच्या पूजेत चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण करू नये. त्याऐवजी अख्खा तांदूळ वापरा जो कुठेही तुटलेला नाही. यासोबतच गणेशाच्या पूजेमध्ये ओल्या तांदळाचा वापर केला जातो असेही मानले जाते. भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीचे फूल वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही ही फुले अर्पण केली जात नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.